श्री स्वामी समर्थ. आज मटाराची आमटी बनवणार आहे, हिरवा वाटाणा. तर आता या थंडीच्या सीझनमध्ये वाटाणा भरपूर भेटतो. तर 1 किलो वाटाणा आणलं होतं, त्यातलं आता एवढं राहिलं आहे. तर आता मी वाटाण्याची आमटी कशी बनवते ते सांगते तुम्हाला. त्यासाठी तीळ, लसूण, खोबरं, आल्याचा तुकडा, लवंग, दालचीन, मिरी, दालचिनी नाही मिरी आणि कोथिंबीर, कांदा, टोमॅटो एवढ्या वस्तू घालून मी वाटाण्याची आमटी बनवते. आणि त्याच्यासाठी थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घेतलेला आहे. तर अतिशय छान लागते वाटाण्याची आमटी. तर हे म्हटलं मी म्हणजे काहीतरी काम करत असताना एका विषयावर कुठल्या तरी बोलावं असं मला नक्की वाटतं, तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर कराव्या असं वाटतं. तर मी काम करत करतच म्हणजे तुमच्याशी बोलत राहते, कारण मला काहीतरी सांगायचं असतं तुम्हाला. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी माझ्या जर आवडल्या तर नक्की व्हिडिओला लाईक करा, नाही आवडल्या तरी सांगा. आणि तुमचेही काही या गोष्टीवरती काही तुमचे म्हणजे मला जर काही सांगायचं असेल तर असं मी हे चॅनल चालू करण्याच्या मागचा उद्देश आहे की मला जे गोष्टी वाटतात किंवा माझं काय मत आहे हे मला तुमच्यासमोर मांडायचं आहे. तर थोडंसं प्रत्येकाला आपलं मत मांडण्याची अधिकार आहे किंवा आपल्याला काय वाटतं ह्या गोष्टी आपण शेअर करू शकतो कोणाशी तरी. तर मी घरातील कामं करता करता काही गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या मला नक्की वाटतात. तर आजची गोष्ट आहे म्हणजे कसं, मी काही गोष्टी बोलताना थोडंसं म्हणजे इकडे तिकडे थोडंसं होत असेल, थोडं समजून घ्या, कारण माझंही नवीन चॅनल आहे, मला एवढं समज नाही आहे की कसं जास्त बोलायचं. पण काही गोष्टी शेअर करायला वाटतात की जेणेकरून तुम्हालाही म्हणजे मला जे वाटतं ते बरोबर आहे की चूक आहे तुम्ही सांगावं असं मला नक्की वाटतं. तर आज मी घरात म्हणजे वाटाण्याची आमटी करत करत आज म्हणजे तुमच्याशी बोलते. तर काय एक गोष्ट मला तुमच्याशी अजून शेअर करायची आहे की मी आमच्या शेजारी म्हणजे किराणा मालाचं एक दुकान आहे, तिथं काय म्हणजे मध्ये आधी असं किराणा वगैरे संपल्यावर तिथं जाते म्हणजे किराणा घ्यायला. तर तिथं एक भैया आणि त्यांचा मुलगा असे दोघं पण किराणा दुकानात असे बसलेले असायचे. तर ते भैयांचा मग तो मुलगा म्हणजे तो 10वीत होता शिकायला.
तर तो नेहमी म्हणजे मी त्याला बघितल्यावर ना तो चेहऱ्यावर कायम त्याच्या नाराजी असायची. म्हणजे तो असं त्याच्या पप्पाने सांगितलं हे दे तर द्यायचा, म्हणजे दुकानातल्या वस्तू गिरायक आल्या की त्यांना नेऊन द्यायचं, असं म्हणजे तो असं सांगेल तेव्हा हे करायचा. पण त्याच्या चेहऱ्यावर असं कधीच असं म्हणजे तो असा फ्रेश असा दिसला नाही की कायम त्याच्या चेहऱ्यावरती नाराजी. असं बऱ्याचदा म्हणजे मी ज्या ज्या वेळेस असं दुकानात गेल्यावर मी त्याच्या चेहऱ्यावर खूपदा नाराजीच बघितलेली आहे की तो असा दहावीतला मुलगा आहे ना, असा उत्साही आहे किंवा काही अभ्यासाचं पण टेन्शन असतं आहे म्हणा, तरी पण तो थोडासा मला जास्तच टेन्शनमध्ये वाटला. म्हणून मी एक दिवस म्हणजे मी गेले होते त्यावेळेस त्याचे पप्पा म्हणजे दुकानात नव्हते, तो एकटाच होता दुकानामध्ये. तर मी म्हटलं जरा थोडंसं त्याच्याशी बोलावं म्हणून मी त्याला बाळा काय रे बरं कसं चाललं आहे शाळेत, अभ्यास कसा चालला आहे वगैरे मी असं थोडंसं त्याच्याशी बोलले. आणि मग काय त्याची चौकशी केली, कसा चालला आहे अभ्यास, काय करतोस, मग तुला कसं म्हणजे जास्त अभ्यासाचं काय वाटतं का टेन्शन, म्हणजे मी अशा गोष्टी त्याला बोलायला सुरुवात केली की वेळेवर जेवतोस ना, डबा नाही, म्हणजे का कोणास ठाऊक असं मला त्याच्याशी बोलू वाटलं, कारण तो कायम उदास असायचा म्हणून मला थोडंसं दोन गोष्टी त्याच्यासोबत बोलाव्याशा वाटल्या. कारण तो म्हणजे दहावीत शिकणारे मुलं वगैरे अशी म्हणजे कायम टेन्शनमध्ये असे दिसतात, पण हा जरा थोडासा जास्तच मला असं टेन्शनमध्ये कायमच वाटायचा. कधीच असं चेहऱ्यावर त्याच्या हसू मी ते बघितलं नव्हतं. जेव्हा जेव्हा तो दुकानात असायचा तेव्हा म्हणजे असं कायम टेन्शनमध्ये असायचं. पण माझी इच्छा व्हायची बोलायची, पण त्याचे वडील असल्यामुळं म्हणजे मला असे जास्त बोलता आलं नाही. पण एक दिवस त्याचे वडील नसताना मी त्याच्याशी बोलले, काय बाळा कसा आहेस, कितवीला आहेस, काय शाळेचा अभ्यास कसा आहे, किंवा त्यांनी सांगितलं दहावीला आहे वगैरे. मग मी सांगितलेल्या गोष्टींची तेवढीच त्यांनी उत्तरं दिली की हां, म्हणजे जेवढं विचारलं आहे तेवढं असंच. म्हणजे मुलं जेवढी कमीच बोलतात शक्यतो, पण तरी पण मला त्याच्या मनात असं काय चाललं आहे थोडंसं जाणून घ्यायचं होतं की काय इतका तो टेन्शनमध्ये असतो वगैरे. तर मी असं थोडंसं त्याच्याबरोबर बोलल्यानंतर त्याच्या डोळ्यातून खरंच पाणी आलं. म्हणजे मला समजलं नाही नक्की काय झालं त्याला, कुठल्या गोष्टीचा राग आला. म्हणजे असं मला जसं दडपण आलं की तो असं डोळ्यातनं पाणी आलं त्याच्या, का रडायला लागला काय, म्हणजे अक्षरशः तो रडायलाच लागला. कारण का तर मी त्याला विचारलं, अरे काय झालं, काय असं का तू रडतो आहेस किंवा काय, म्हणजे मला असं वाटलं मी काय बोलले का काय, म्हणजे असं त्याची चौकशी केली, त्याला आवडलं नाही की किंवा काय, तो नी डोळ्यातून पाणी यायला लागलं त्याच्याने, तो एकदम शांत झाला. मी त्याला विचारलं थोडा वेळ आणि म्हटलं, अरे असं का रे, तू का रडायला लागलं, माझं काय बोललेलं तुला वाईट वाटलं का किंवा काय, म्हणजे तुला असे विचारलं काय बोलले तर असं वाईट वाटलं का? तर नाही, तो म्हटला, तुम्ही जेवढं मावशी माझ्याशी बोललात ना, असं प्रेमानं विचारलं मला, बाळा म्हणलात, असं आमच्या घरात कोणीच म्हटलं नाही मला. म्हटलं मी असं इतका लहानाचा मोठा झालो, कायम घरामध्ये आमच्या वाद असतात, आईवडिलांचे वाद असतात आणि आईवडील दोघं एकमेकांशी भांडण झालेलं आहे तर दोघं एकमेकांशी बोलत नाहीत. मग आमचं शाळेचं मम्मी आवरून देते आणि पप्पा नेऊन सोडतात, असं बोलत नाही ते. घरात खूप वाद असतात, टेन्शन असतं. कधी आम्हाला कुठं काय पाहिजे पप्पा कधी विचारत नाहीत किंवा मला काय वाटतं असं कधी विचारत नाहीत. नुसतं असं रागवतात, चिडचिड करतात नुसते घरात. आई पण एकीकडून चिडचिड करते, पप्पा पण एकीकडून चिडचिड करतात. असं प्रेमानं आमच्याशी कुणी असं बोलतच नाही घरामध्ये. कायम सतत चिडचिड आणि घरात असं टेन्शनचं वातावरण असतं, असं त्यांनी मला सांगितलं. मग तो म्हटला की घरात असं मनमोकळं आमच्याशी बोलतच नाही कोण. मी पप्पा त्यांच्या त्यांच्या कामात असतात, मम्मी त्यांच्या कामात असते. मला काय वाटतं, आमच्या शाळेत काय झालं, काहीतरी आम्हाला सांगायचं असतं, काहीतरी असं बोलायचं असतं, सांगायचं असतं, शेअर करायचं असतं, पण त्या दोघांनाही वेळ नसतो. त्यामुळं असं बोलायचं कोणाबरोबर मग? आणि ते सुद्धा स्वतःहून विचारत नाही काय झालं आज शाळेमध्ये काय किंवा काय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहेत का, काय हे आहेत का, शंका आहेत का काय, असं घरामध्ये कुणीच काही विचारत नाही. त्याला म्हणजे असं त्याला जास्त टेन्शन ह्या गोष्टीचं होतं की तो नाराज प्रत्येक गोष्टीत ह्या गोष्टीत असायचा की घरात असं त्याच्याशी मनमोकळं बोलतच नव्हतं कोण. त्याचे आईवडील बोलत नव्हते, दोघंही बोलत नव्हते, कारण त्यांच्या त्यांच्या दोघांच्यातच इतका वाद असायचा की मुलाला मग बोलायला असं बोलू का नको, तर मुलगा असा घाबरून काही बोलायचाच नाही. त्यामुळं तो सतत आतल्यात आतल्यात काहीतरी त्याला बोलायचं होतं, पण तो कोंडलेला असायचा कायम, की त्याला बोलायला असं कुठेच जागा नव्हती, असं कुठं बोलावं म्हणून मोकळं करावं असं त्याला, म्हणजे तो कायम घुसमटलेलाच असायचा की काहीतरी वाटतंय आपल्याला, कोणाला सांगावं कोणाला सांगावं, आईवडिलांशी बोलावं तर ते चिडतील, काही सांगायचं तर त्यांच्यातच वाद असतात, त्यांच्यातच दोघांच्यामध्ये इतके वाद असतात चालू. प्रत्येक साध्या साध्या गोष्टीवरून घरामध्ये खूप वाद होत असतात की आम्हाला बोलायला काय बोलावं ते समजत नाही. अक्षरशः असं कधी कधी वाटतं की घरी येऊ नये असं. तो म्हणजे दहावी शिकणारा मुलगा असा बोलला की मला खरं खरं अक्षरशः घरामध्ये येऊ वाटत नाही कधी कधी, की जिथं आपल्याला काय वाटतं, काय बोललं जातं, काय विचारलं जात नाही. सतत त्यांच्या घरात असं घरातलं वातावरण असं असतं, कधी आम्हाला कुठं फिरायला नेत नाहीत, कधी काय मनमोकळं विचारत नाहीत, बोलत नाहीत, कोणाच्या घरी पाठवत नाहीत. म्हणजे अशी घुसमट होते. मुलांना पण काहीतरी वाटत असतं, मुलांच्या पण काहीतरी अपेक्षा असतात.
मुलांना काय वाटतं, खरं मुलं मोठी झाल्यानंतर त्यांच्याशी खरंच खूप प्रेमानं वागावं लागतं. त्यांचं काय ते म्हणणं आहे हे पहिलं ऐकून घ्यावं. खरं तर त्यांना मन मोकळं बोलून द्यावं. त्यांचं काय सुखदुःख म्हणजे त्यांना काय वाटतं, कोणत्या गोष्टीचं वाईट वाटतं, कोणती गोष्ट चांगली वाटते, पूर्ण त्यांचं मन मोकळं होईपर्यंत त्यांच्याशी बोललं पाहिजे. इतका वेळ म्हणजे नसतो असं प्रत्येक पालकांकडे, असं कधी होतच नाही की एवढा तर वेळ नसतो की मुलांसाठी तर एवढा वेळ आपण काढू शकतो. सगळं आईवडील बऱ्याच गोष्टी, सगळ्या गोष्टी करतात, सगळं काही पुरवतात, कपडे लत्ता हे सगळं सगळं देतात, परंतु वेळ देत नाहीत. सगळ्यात महत्त्वाची आहे ती वेळ, की मुलांना वेळ देणं खूपच गरजेचं आहे. त्यांना काय वाटतं म्हणजे आजूबाजूच्या वातावरणाचं, आता मुलं दहावीत असली तर त्यांना खरोखर अभ्यासाचं एक टेन्शन प्रत्येक म्हणजे त्यांना स्वतःचंच पण टेन्शन, स्वतः टेन्शन असतंच अभ्यासाचं, किंवा घरातून आपण काही बोलतो की हां असं झालं पाहिजे, एवढे मार्क पडले पाहिजेत, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, म्हणजे त्यांना इतकं प्रेशर असतं. मग त्यांचं प्रेशर असं थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांना काय वाटतं, कुठे त्यांना पुढं काय शिकायचं आहे, काय करायचं आहे, असं इतकं मनमोकळं की त्यांना असं काहीच असं वाटलं नाहीच पाहिजे, की एकदम फ्रेश झाली पाहिजे मुलं. अशी गोठून गोठून अशी मनात अशी कुढत राहतात मुलं, मग ते चांगलं नाही. आपण एवढं सगळं करतो पण त्या मुलांशी बोलत नाही ह्याचा अर्थ काय? आणि घरातलं वातावरण जर चांगलं नाही ठेवलं, घरात नेहमी किरकिर असेल, भांडणं असतील, तक्रारी असतील, तर कसं आपण म्हणजे काय आपण हे काय मिळवतो आहे? मुलांचं भविष्य घडवण्यासाठी इतकं कष्ट करतो आहे, पण सगळं करतो आहे, पण त्यांना वेळ देणं, बोलणं हे खरंच खूप म्हणजे एखादी वस्तू नाही दिली तरी चालेल, पण वेळ देणं हे खूप गरजेचं असेल मला वाटतं. त्या मुलाला मी बाळा म्हटलं तर तो मला म्हटला, मावशी मला घरात बाळा असे कोणी हाकसुद्धा मारली नाही आजपर्यंत. म्हणजे किती म्हणजे वाईट, म्हणजे काही मुलांचे खूप लाड होतात, काही म्हणजे असं नाही की प्रत्येक घरात असं होतं म्हणून, पण काही काही घरात असं होतं की सतत मुलांकडून अपेक्षा, मुलांना काय वाटतं ह्याचा कधीच कोणी विचार करत नाही. सतत त्यांना टेन्शन द्यायचं, त्यांना स्वतःलाही टेन्शन असतंच अभ्यासाचं याचं, पण त्यांना जरा खेळाकडे न्यावं, जरा फिरायला न्यावं, त्यांना पण कुठे जायचं आहे त्यांच्या पण मनाचा काहीसा म्हणजे विचार केला पाहिजे. मुलं अशी कोमेजून गेलेली किती बेकार दिसतं ना. मुलांसाठी सगळं करतात पालक, पण त्यांच्यासाठी वेळ नाही दिला तर त्यांना, मुलांना आईवडिलांचा वेळ हवा असतो. सतत मोबाईलमध्ये आपण बसलो, बघत बसलो, काही आपल्याला काय वाटतं त्या गोष्टी करत राहू, मुलांवर सतत ते प्रेशर देत राहिलो तर त्या मुलांचं कसं म्हणजे त्यांच्या मनाचाही विचार न होणं म्हणजे त्यांच्यावर आपण अन्यायच करण्यासारखं आहे. तर आता ही जशी जशी मुलं मोठी होतील तशी त्या मुलांचं ऐकून घेतलं पाहिजे, त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांच्याशी प्रेमानं बोललं पाहिजे.
त्यांना प्रेम दिलं पाहिजे. अगदी म्हणजे त्यांना काय वाटतं हे दिलखुलासपणे आपण ऐकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत आपणच आपलंच मत त्यांच्यावर लादणं हे खरंच चांगलं नाही आहे. आणि मेन म्हणजे कसं असतं, मुलांना प्रेमानं बोललं ना खरंच खूप मुलं म्हणजे ॲट्रॅक्ट होतात. मला अशी सवय आहे की मी कुठल्याही मुलाशी, बारक्या छोट्या मुलं असू दे काही असू दे, मला खूप आवडतात. मी त्यांच्याशी इतकं लहान मुलासारखंच, लहान मुलं असेल तर त्यांच्यात मी लहानच होऊन जाते. म्हणजे पूर्ण मला खूप म्हणजे चेहरा बघून लगेच समजतं की कोणाच्या म्हणजे मनात काय असं टेन्शन असेल किंवा काही, या गोष्टी आपण समजल्या पाहिजे. घरात एकमेकांना माणसांना चेहरा बघून कळले पाहिजेत की बाबा नाही काहीतरी बिनसले, काहीतरी बिघडले, काहीतरी टेन्शन आहे, असं चेहरा बघून समजलं पाहिजे. असं विचारायची सुद्धा गरज पडली नाही पाहिजे. एकाच घरात राहतात, नवरा बायको बोलत नाहीत एकमेकांशी. नवऱ्याला बायकोचं काय मत आहे हे माहीत नसतं, मुलांचं काय मत असतं माहीत नसतं. म्हणजे घरामध्ये असे संवाद तुटत चाललेला आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती संवाद होणं गरजेचं आहे. तुमच्या घरात तर असं होतं नाही आहे ना, तुम्ही नक्की विचार करा. आणि मी त्या मुलाशी बोलल्यावर त्याच्या चेहऱ्यावर खरंच हसू आलं होतं. ते मला लाखपटीचं म्हणजे खूप मला बरं वाटलं. तो मुलगा आता कायम मी असले तर मावशी मावशी करत बोलतो माझ्याशी, मावशी म्हणून. म्हणजे मी मावशीचं नातं आहे माझं त्याच्याशी नवीन तयार झालं. तर असंच तुम्ही बोलत जावा. कधी कुठल्यामुळं म्हणजे चेहरा बघून असं कोणी नाराज दिसलं तर त्याला बोलकं करा, मनमोकळं बोला त्याच्याशी. त्यालाही समाधान वाटेल आणि आपल्यालाही समाधान वाटेल. संवाद होणं खरंच गरजेचं आहे. संवाद नसेल तर काहीच त्या नात्याला अर्थ नाही. कुठल्याही नात्यात संवाद महत्त्वाचा आहे. कुठलंही नातं असू द्या, संवाद जर असेल तर ते नातं एकदम मजबूत होतं. म्हणजे की ते नातं कोणी तोडू शकत नाही असं.